कारण मुलांना अजून खूप टाईम आहे. सेवन थर्टीची स्कूल असते त्यांची. रात्रीचं आमचं लवकर होतं ना जेवण, त्याच्यासाठी मग सकाळचा नाश्ता. तर डोसा आणि इडलीचं पीठ सांगायचंच राहिलं कसं बनवते ते मी. आणि ही पद्धत मला आमच्या इथे ज्या कामाला येतात त्यांच्यातल्या एकाने सांगितलेले आहे. एकदम बेस्ट, मस्त, तुम्ही ट्राय करा. डोशाचं पीठ आणि इडलीचं पीठ एकच आपण तयार करतो म्हणा. तर डोशाचं पीठ करताना काय करायचं, जर माप सांगते तुम्हाला, मापानुसार डोसा असो इडली असो, दोन कप तांदूळ घेतले तर एक कप डाळ घ्यायची आणि त्याच्यानंतर एवढीशी मेथी दाणे आणि त्याच्यानंतर ते भिजून दोन तीन वेळा भिजवायचे. ते काय प्रत्येकालाच माहिती आहे, पण नवीन पद्धत सांगते मी तुम्हाला त्याच्यासाठी. तर ते हेच करायचं आपल्याला. हो, माऊला पण म्हणते, ते हे करायचं आहे. रात्रभर दोन तास भिजवत ठेवा आणि त्याच्यानंतर मग ते चांगलं उंबरलं की मग ते मिक्सरला लावून वा बारीक एकदम वाटायचं, फाईन पेस्ट एकदम बोलतात ना, म्हणजे हाताला एकदम अशी पावडरसारखी लागली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग रात्रभर आपण ठेवायचं असं. आता पावसातनं पीठ येणं कसं जास्त करून कमीच आहे, पण असं गरम ठिकाणी असं ठेवायचं, म्हणजे गॅसच्या बाजूला असं. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा इडली किंवा डोसा बनवायला घेतो ना, तेव्हा काय करायचं आपण मस्तपैकी त्याच्यामध्ये पोहे भिजवायचे एक वाटी आणि पोहे पण ॲड करायचे. समजा एक दोन वाटी तुम्ही वाटायला घेतलात, वाट म्हणजे मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर एक वाटी एक पळी आपण त्याच्यामध्ये पोहे घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा बटाटा, कच्चा बटाटा किसून टाकायचा. बघा तुम्ही, कच्चा बटाटा किसून टाकायचा इकडे बघा. तर ही पद्धत तुम्ही ट्राय करा. म्हणजे जेव्हा आपण सगळं मिश्रण आपण सकाळी दुसऱ्या दिवशी मिक्सरला लावतो ना, तेव्हा सांगते तुम्हाला की पोहे भिजून घ्यायचे आणि त्यातला एक चमचा आणि बटाटा, कच्चा बटाटा एक मीडियम साईजचा घ्यायचा आणि थोडं थोडं आपला बटाटा त्याच्यामध्ये ॲड करायचा, जेवढे तुम्ही भांडे आता तुम्ही जसं बनवणार आहात तसं. पण मस्त एकदम मस्तपैकी इडली होते. आणि मेथी कशी आपल्या शरीरासाठी चांगलीच आहे, त्याच्यामुळे थोडीशी मेथी टाकायची, चणा डाळ वगैरे टाकत बसायची नाही. आणि आपल्याला आंबोळ्या बनवायच्या असतील तर चणा डाळ वगैरे टाकायची. तर असं आहे हे प्रमाण, तर नक्की ट्राय करा. प्रमाण तर प्रत्येकाला ह्याचं माहितीच असतं, फक्त मी बटाटा बटाट्याची नवीन पद्धत तुम्हाला सांगितली किंवा तुम्हाला कदाचित माहिती पण असेल या काही लोकांना. तर असं आहे, असं प्रमाण घेऊन करा, ठीक आहे. पण ट्राय नक्की करा तुम्ही, मस्त होतात, अजिबात चिकटत नाहीत काय नाही. आता या तव्याला माझ्या किती वर्ष झाले पण आपण बोलतो पण प्रत्येक वेळी आपल्याला पॉसिबल होत नाही ना. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आपण आपले जुने भांडे टाकून देऊ शकत नाही. आणि मस्त बनतात डोसे. माझे आता जुना तवा आहे ॲल्युमिनियमचा एक आहे, दुसरा त्याच्यावर पण बघा बनतात चपातीच्या तव्यावर. फक्त कांद्याने काय करायचं, लोखंडी असो किंवा ॲल्युमिनियम असो, कांद्याने बघा जसं मी तयार केलं होतं ना तेल, कांदा आणि सुरी, कांद्याला सुरी लावून घ्यायची आणि मस्तपैकी तेल एकदा लावून घेतलं ना की बरोबर आपले मस्तपैकी डोसे तयार होतात असे. तर चला, तुम्हाला कळलं असेल की मस्त परफेक्ट पीठ आणि चविष्ट इडली डोसा कसा बनवायचा. ठीक आहे, तुम्ही ट्राय करून बघा. तर आज मुलांच्या टिफिनला पहिल्यांदा सर्वप्रथम सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता मुलांच्या टिफिनसाठी बनवते डोसे. तर डोस्याचं पीठ घेतलं आहे, पॅनमध्येच घेतलं आहे आणि ते घेतलं आहे तेल, कांदा आणि ते तवा तापला आहे. तवा आता आलाच खराब होत पण चांगला आहे अजून, घ्यायचं नवीन घ्यायला पाहिजे. तर माझा तिकडे वरवंटा मस्त कांद्याचा स्मेल येते की खोलो थोडी. सकाळ सकाळ आमच्या घरात लागलेत गाणे देवाचे. तर ठेवूया झाकण आणि करूया गॅस मीडियम. डोसा आपल्या वरती उठायला लागतो. हे थोडे नरम असे आंबोळे टाईप बनवले असे जाडसर, असे थोडेसे जाडसर असे आहे. इकडे ताट घेतलं ठेवायला. एक ताट बघा किती खाण्यात, एक दोन तीन चार पाच, पाच खानाचं ताट आहे. चला, एक डोसा झालेला आहे. आता हे मुलांच्या टिफिनला अजून टाईम आहे, वाजलेत चार पंधरा किती झालेत. हे मिस्टरांना बनवते सकाळचा नाश्ता, टाळान टाळान टाण, कारण मुलांना अजून खूप टाईम आहे. सेवन थर्टीची स्कूल असते त्यांची.
रात्रीचं आमचं लवकर होतं ना जेवण, त्याच्यासाठी मग सकाळचा नाश्ता पाहिजेच. जास्त ओव्हरलोड नाही करत, छोटाच बनवते, क्योंकि तवा खराब होने आया है, नया तवा चाहिए. चला देऊया आता. चला एक मिनिट, टू बी कंटिन्यू करू. पकडा. रोज सकाळी हे अर्धा नाही काम तो आहे. तर इथे लाचचा मोठा डोसा घातलाय, बघूया पलटी होते काय. होतोय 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 होतोय. मला वाटलं तवा साईडने थोडा हे झालाय ना, म्हणजे कोटिंग जात आलंय. काढून घेते पहिला. तर चला मी सगळं फोल्ड करून गेले आणि आता पलटी मारते. आणि आता चटणी बनवायची तयारी. चटणीसाठी कोथिंबीर, मिरची आणि ओलं खोबरं घेतलं आहे. चणा डाळ तर नाही माझ्याकडे, आणि चवीपुरतं मीठ. आता गरगर फिरवायचं आणि पटकन चटणी तयार. हो चला मिक्सर लावा. तर चटणी मस्त तयार आहे आता. तर इथे चहा ठेवले मी आता, मुले स्कूलला गेले आणि आता चहा ठेवले आणि पाणी पण आलंय बघा. पाणी आलंय, पाणी भरते. चला माठ धुवून घेते आणि भरून घेते. मंडळी, तर सकाळची वेळ झाली, सगळी कामं आवरून झाली. मेन म्हणजे टार्गेट असतं मुलांसाठी टिफिन बनवणं. आणि रात्री आपण रात्री काय आम्ही लवकरच झोपतो. दुकानातून आलं की भाजी भाकरी सगळं झालं. रात्री पिठी बनवली होती. रात्रीची खरं म्हणजे पिठी खात नाहीत, पोट आपलं जड होतं. पण पिठी बनवली, कोबीची भाजी, भाकरी, पापड पापड नव्हते, पापड संपले, लोणचं आणि कांदा मिरची, आणि त्याच्यानंतर डोशाचं पीठ वगैरे आणि सगळं झालं. मुलं गेली स्कूलला चहा चहा गाळूनच नाही घेतले, अशीच घेतली. पाणी वगैरे भरलं आणि आता निवांत बसले आणि चहा पिते जरा. आणि त्याच्यानंतर परत आवरून मला दुकानात जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं. तर आता तुम्ही बोला बोलाल की ही कधी पण तयार, कधी म्हणजे मी दुकानात जाताना जेव्हा तयार होते तेव्हा तुम्हाला व्हिडिओ, तेव्हा कसं ड्रेस घालते आणि इथे फक्त कसं घरामध्येच मॅक्सी घालते मी, नाहीतर बाहेर असं नाही. आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओसाठी असं खास तयार होणं मला नाही, म्हणजे मेकअप तर आपलं माहितीच नाही कधी, आणि कसं काय म्हणजे कुठे काय ते इथे काय लावतात, आयलाइनर लावतात ते मला माहिती आहे, पण इथे काय लावतात इथे काय लावतात खरंच काहीच माहिती नाही आपल्याला अजून, आणि आपल्याला आवडत पण नाही. कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्येच सांगितलं ना तुम्हाला की जे आहे ते आपल्या देवाने जे सौंदर्य दिले तेच. आणि कसं आहे, माझ्या समोरची गोष्ट सांगते तुम्हाला मी की मेकअप करून करून इथे काय हिरवं पिवळं निळे मला हसायला यायचं, काय म्हणजे काय लावते असं. आणि चेहरा एवढा दिसायला सुंदर पण ते चेहरा एवढा खराब होत चालला आहे ना की हे बरं नाही. कारण चांगले ब्रँडेड जर प्रोडक्ट असतील ना तर मग ठीक आहे, पण नेहमी नेहमी चांगलं नाही मेकअप वगैरे. आणि छोट्या मुलीला पण मेकअप पण समोरासमोर पाहिलेलं आहे की चेहरा एकदम काळपट होत जातो नंतर. लिपस्टिक पण लिपस्टिकच्या ऐवजी आपण तुम्ही व्हॅसलीन लावा, नाहीतर खोबरेल तेल लावा, एकदम शायनी होतात आपले ओठ. किंवा तूप लावा रात्री झोपताना. काय लिपस्टिक कधीतरी ठीक आहे, पण डेली डेली ना चांगलं नाही वाटत ते लिपस्टिक वगैरे वापरणं, त्याच्याने कसं आपलंच नुकसान आहे. त्यापेक्षा जे आहे ते आपलं डेलीचं हे करायचं. आता ते बघा फेअर अँड लवली मी त्या दिवशी मुलांना सांगितले आणायला, आणले पण ते एकदा पण अजून लावलेलं नाही असं आहे. मात्र चेहऱ्याची काळजी मात्र मी घेते असं आहे. पण व्हिडिओसाठी तयार होणं जे आपलं आहे ते मी आपलं तुम्हाला शेअर करते, तेवढ्या माझ्या आठवणी पण राहतील असं आहे. आणि कसं जे आहे ते दाखवलं तर ठीक आहे, नाहीतर कसं मेकअप बिकअप करायचं नंतर मग अवघडल्यासारखं व्हिडिओ झाला, दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ बनवायचा आणि व्हिडिओ झाला की सगळा मेकअप काढायचा, नंतर मग गप्प शांत बसायचं, मग ते कसं फेक असं आहे ते. तर आणि ती कशी मग ती हॅबिट लागते आणि आपलंच नुकसान होतं त्याच्यामुळे. त्याच्यामुळे कसं मग हे केलेलं बरं, जे आहे ते आपलं साधं सिंपलच चांगलं आहे. तर असं आता टाकी भरायला लावले वरती, बाकीच्या आवरावर करते. माऊ बघा आमचं इथे, माऊ इकडे माऊ माऊ चालला कपड्यांच्या घड्या घालायचं. हे नवीन आणलं मी, बास्केट आणले आता. तर चला चहा पिते.